आज संत्रानगरी वरुड शहरातील एका पत्रकार क्षेत्रामध्ये एक आपलं नाव लौकिक करणारे आपल्यासोबत दैनिक लोकमतचे तालुका प्रतिनिधी संजय खासबागे आपल्यासोबत आहेत. त्यांनी पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांचा दांडगा अनुभव आहे आणि आज पत्रकार दिन आहे, त्यामुळे सर्वप्रथम तुमचं पत्रकार दिनाचे तुम्हाला अनंत कोटी शुभेच्छा सर, चुडामणी परिवारातर्फे. सर, पत्रकार दिन सर्व मोठ्या आनंद उत्साहाने संपूर्ण भारतभर साजरा होत आहेत. एक मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. सर, आपण सुद्धा या पत्रकार क्षेत्रामध्ये एक आपला एक दांडगा अनुभव आहे. एक पत्रकार क्षेत्रामध्ये आपण खूप काही चढ उतार पाहिलेले आहेत, एक आरोप प्रत्यारोपसुद्धा झाले, परंतु आपला एक अनुभव आहे सर. तर आज पत्रकार दिना काय मेसेज द्याल सर?
पत्रकार दिन हा दिवसेंदिवस काळाच्या ओघात दिशाहीन होत असला असा समाजाचा आज आरोप होते. त्याचं कारणही तेवढंच आहे की पत्रकारिता ही जी आहे ही एक समाजसेवेच्या भावनेतून समाज उपयोगिता म्हणून आपण त्याचा वापर केला पाहिजे. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा जो आरसा असतो त्यामध्ये वास्तवता असली पाहिजे. समाजाचं वास्तव दर्शन जर झालं, खरा कोण खोटा कोण ही माहिती आपण समाजापुढे मांडतो. म्हणून आजच्या पत्रकारितेमध्ये प्रिंट मीडिया असो की सोशल मीडिया असो किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असो, आज प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक्स मीडियापेक्षा सोशल मीडियाला खूप महत्त्व आलेलं आहे. परंतु नेमकं आपण पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करत असताना खरंच आपण समाजाचा आरसा आहे काय हे पाहणं खूप गरजेचं झालं आहे. जर आपण समाजाचा आरसा म्हणून काम करतो तर आपल्या याच्यात वास्तववादी प्रतिमा उमटली पाहिजे आणि वास्तववादी प्रतिमा जेव्हा मांडतो तेव्हा जवळचं दूरचं हे न पाहता आपण समाजाला न्याय कसा मिळवून देऊ हा त्यामधून समाजापुढे एक संदेश गेला पाहिजे. परंतु काळाच्या ओघात खूप मोठा बदल झाला. प्रत्येकजण पत्रकारितेला एक व्यावसायिकतेच्या दृष्टीनं पाहायला लागला. परंतु पत्रकारिता जी आहे ती एक समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी असते. आज आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन प्रत्येकांच्या मुलाखती जेव्हा आपण कव्हर करतो आणि त्यातून समाजाला संदेश देण्याचा प्रयत्न करतो, हे आपण वास्तववादी दर्शन घडवून आणत असतो. तुमच्या चुडामण दर्शन या न्यूज पोर्टलवर बऱ्याचशा ज्या घटना असते किंवा समाजातले काही लोक जे आहे की जे खरोखर समाजासाठी कार्य करतात अशा लोकांच्या मुलाखती आम्ही पाहत असतो. त्यामुळं समाजाला आपण खरोखर न्याय देण्याचा प्रयत्न करतो, त्यामध्ये वास्तवता आहे. परंतु आजकाल वास्तवता कमी आणि भंकपबाजी ज्याला म्हणतो आपण, प्रसिद्धीच्या झोतामध्ये येण्याचा जो प्रयत्न करतात अशा लोकांचा जास्त वावर झालेला आहे.
तर अशा क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण एकच केलं पाहिजे की जे समाजातल्या सर्व घटकातले लोक आहेत त्यांना न्याय कसा, आपण समाजहिताचं काम कसं करू शकतो, यामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला साध्य करता येतात. आपण पत्रकारितेमध्ये काम करत असताना एक प्रकारे आपण न्यायदानाचं काम करत असतो की समान न्यायदानाचं, जसं न्यायालय निपक्षपणे न्याय देतो आणि त्यातून खरा कोण खोटा कोण हे ठरवतो, तसंच आपण वास्तववादी माहिती ही जे आपल्या प्रिंट मीडिया म्हणा किंवा इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून जेव्हा हे करतो तर आपल्यावर एक विश्वास असते, समाजाचा विश्वास आहे आणि तो विश्वास कायम ठेवण्यासाठी आज याची प्रकर्षाने जाणीव झाली पाहिजे की तो विश्वास कसा कायम राहील आणि समाजाचा आपल्या इकडे जे एक आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे, समाज आपल्या इकडे मोठ्या अपेक्षेनं पाहत असतो, त्यांच्या अपेक्षा कशा पूर्ण करू शकतो याकडे लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा काम करतो या समाजामध्ये तर आपल्या आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु आपल्यामधली प्रामाणिकपणा आणि सत्यता जर जिवंत असली तर आपल्याला कोणी अडू शकत नाही. बरेचदा यामध्ये आपल्यावर अपत्यसुद्धा येतात, बरेच लोक आरोप करतात. खरं जेव्हा आपण आपल्या वृत्तपत्रातून म्हणा किंवा आपल्या समाज माध्यमातून किंवा आपल्या इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून आपण जेव्हा मांडतो तेव्हा एक कोणतरी आपला विरोधक तयार होईल, ज्यांची चांगला लिहिला आपण चांगल्या व्हिज्युअल्स घेतले तर तो आनंदी होईल, समाधानी होईल. पण आपण समाधानी हे प्रत्येकाला करू शकत नाही. त्यामुळं यामध्ये काम करत असताना आरोप प्रत्यारोपाचा विचार न करता आपलं सातत्यानं प्रामाणिकपणे सत्यता कायम ठेवून काम करणे गरजेचं आहे आणि यातूनच आपला खरं आपण समाजाला न्याय देऊ शकतो. नाहीतर मग आपण प्रामाणिकपणा बाजूला ठेवली तर मग पत्रकारिता ती काही कामाची आहे नाही.
खरंच आज सरांनी सांगितलं नेमकी पत्रकारिता कशी करावी, पत्रकारिता हे निपक्ष असावी, असणं फार महत्त्वाची आहे. सर, पत्रकारिता क्षेत्राला कुठेतरी वेगळं वळण येत आहे असं आपल्याला वाटत नाही का सर?
बिलकुल, कारण काळाच्या ओघामध्ये दिशा आणि दशा, पत्रकारिता हे दिशा देण्याचं कार्य करणारं एक माध्यम आहे, परंतु आज त्या पत्रकारितेचीच दशा झालेली आहे असं मला व्यक्तिगत तरी वाटते. कारण समाजामध्ये वावरताना एक व्यवसाय करून टाकलेला आहे. हा व्यवसाय नसून एक समाज प्रबोधनाचं, समाजाला न्याय देण्याचं एक व्यासपीठ आहे आणि त्या व्यासपीठाचा आपण तेवढाच सन्मान केला पाहिजे. त्या व्यासपीठावर जेव्हा आपण काम करतो तर ते सन्मानपूर्वक काम करून प्रत्येकाला न्याय देण्याचा जर आपण प्रयत्न केला तर निश्चितच यामध्ये सुसंस्कृतता, सामाजिक हित जोपासल्या जाईल आणि आपण प्रत्येकाला या व्यासपीठाच्या माध्यमातून होणारा अन्याय दूर करता येईल आपल्याला, कोणावर होणारा अन्याय दूर झाला पाहिजे. परंतु आता काळाच्या ओघामध्ये हे बदलत चाललं. न्याय करून देण्याच्या जागी आपण लोकांवर अन्याय केल्यासारखं वाटते असं मला वाटते.
आणि एक वैशिष्ट्य सर, पत्रकारांचं राजकीय लोकांसोबत सहसा चांगलं पटत नाही, परंतु सर आपला जर इतिहास जर पाहिला तर आपलं प्रत्येक राजकीय लोकांसारखं चांगलं पटते. तर नेमकं हे कसं काय सर घडून येतं सर?
तर यामध्ये असं आहे की जर तुम्ही खरोखर प्रामाणिक आणि सत्यनिष्ठेनं काम करत असताना बातमीदार, उत्कृष्ट बातमीदार व्हायचं असेल तर तुम्हाला सर्वांसोबत तुमचे मधुर संबंध असले तरच आपल्याला माहिती मिळते. आणि जर आपण मधुर संबंध ठेवले नाही ना, व्यावसायिकच्या दृष्टीनं पाहिलं तर आपण बातमीदारच नाही आहे. बातमीदार व्हायचं आहे तर तुम्हाला अधिकारी आहे आणि राजकीय जे लोकप्रतिनिधी असतात, राजकीय लोकं असतात, पदाधिकारी असतात, यांच्यासोबत मधुर संबंध ठेवणं आवश्यक आहे. मधुर संबंध ठेवणं म्हणजे याचा अर्थ असा नाही की आपण एकदमच म्हणजे नतमस्तक झाल्यासारखं करायचं. जे माहितीचे स्रोत असतात ते माहीत करून घ्यावं लागतात आणि माहितीचे स्रोत जोपर्यंत आपण शोधणार नाही आणि तिथून माहिती मिळणार नाही की एखाद्या वेळेस झिरपलेली माहिती असते, कार्यकर्त्याच्या तोंडून निघालेला शब्द असते, अधिकाऱ्याच्या जर आपल्याला काही विरोधात लिहायचं असेल तर एखाद्या कर्मचाऱ्याच्या तोंडून निघालेला शब्द असते, हे असं अनावधानाने निघालेली माहिती असते आणि ते स्रोत असतात. त्याच्यामुळे आपल्याला त्या अधिकाऱ्यांसोबत किंवा राजकीय लोकांसोबत, सर्वसामान्यासोबत, सामाजिक कार्यकर्त्यासोबत, समाजातल्या सर्व घटकासोबत चांगले संबंध असणं पत्रकाराचं एक कर्तव्य आहे की त्यांनी संबंध कायम केले पाहिजे. त्यातूनच आपल्याला बरीचशी माहिती उपलब्ध होते, बऱ्याचशा योजना आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो, बऱ्याचशा विकास कामांना गती देऊ शकतो. त्यामुळं आपले संबंध आपण कायम ठेवले पाहिजे.
सर, आपण पत्रकार क्षेत्रामध्ये आपल्याला अनुभव आहे, आपण खूप काही पत्रकार घडवले सर आणि आपल्या अजून खूप काही पत्रकार बनत आहेत. सर, नेमकं पत्रकारिता नेमकं आज पत्रकारी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होत आहेत, तर नेमकं खरी पत्रकारिता म्हणजे काय, ते काय सांगू शकाल सर?
आज पत्रकारिता क्षेत्र असं झालं आहे की उठसूट कोणीही पत्रकार स्वतःला म्हणू लागला, कुठल्याही याचं कार्ड मिळवणे आणि पत्रकारिता करून राहिलो असं सांगणं, परंतु तसं नाही आणि सर्वच असे असतात असंही नाही. त्यासाठी एक चिकित्सक वृत्ती, सातत्य या गोष्टी असणं आणि जिद्द. जर आपण जेवणाच्या ताटावर जरी बसलो असतो ना, आपल्याला एखादी माहिती मिळाली, एखाद्याच्या माहितगारकडून आपल्याला माहिती येत असली तर आपल्याला त्या ताटावरून सुद्धा उठून जावं लागते, झोपेतून उठून जावं लागते. त्याला आपण हाडामासाचा पत्रकार म्हणतो. असं करत असताना बऱ्याच अडीअडचणी येतात.
यातून आपल्याला दुसऱ्या दिवशी लोकांसमोर तो आरसा मांडावा लागतो. पत्रकारितेच्या माध्यमातून आपण खरी माहिती काय दिली, जर त्यामध्ये थोडी जरी चूक झाली तर लोकं ओरडतात, लोकं आरोप प्रत्यारोप करायला लागतात. यामुळं आज जे कुणी जे अतिक्रमण करून पत्रकारिता करायला लागले यावर सुद्धा समाजाने एक चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. कुठेही कुठलेही बॅच बिल्ला लावणे की पत्रकार आहे कुठलेही का याचं कार्ड मिळवणे नुसतं किंवा बातमी कॉपीराईट करणे हा प्रकार अलीकडे खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. कॉपीराईटच्या प्रकारामध्ये काय होते, एखाद्या वृत्तपत्रातली बातमी चुकली असली तर तेच 10 पेपरमध्ये चुकीचीच बातमी फिरत जाते. त्यामुळे समाजाला एका सारखीच बातमी किंवा काही प्रत्येक ही कला असल्याकारणाने या कलेचा वापर त्या पत्रकारांनी कसा करायचा, त्याला कुठे कसे कलाटणी द्यायची हे बातमीच्या स्वरूपातून मांडता आलं पाहिजे. म्हणून यावर वाचकांनी म्हणा किंवा समाजांनी हे सुद्धा पाहायला पाहिजे की खरा पत्रकार कोण, खोटा पत्रकार कोण, या बाबतीत चिंतन करणं काय, नाहीतर मग असं होते की पत्रकार आहे असं समजून बऱ्याच गोष्टी काही चुकीच्याही गोष्टी घडतात. याला काही लोकं मग जे प्रामाणिक निष्ठेनं पत्रकारिता करणारे आहे किंवा एक खरोखर पत्रकार आहे, वृत्तपत्राचे बऱ्याच वर्षापासून काम करतात किंवा काही करतात, यांच्यावर अन्याय झाल्यासारखं वाटेल. म्हणून आपणही पत्रकारिता करताना चिकित्सक वृत्तीने जर केली आणि खरं काय आहे ते समाजापुढे मांडलं तर समाजाला खरं आणि खोट्याचा न्याय करता येईल.
सर, मोठ्या प्रमाणात पत्रकारितेमध्ये पत्रकारांचा उत्साह आहे, युवक वर्ग मोठ्या प्रमाणात पत्रकार क्षेत्रामध्ये प्रवेश करत आहेत. ते नेमके युवकांना तुम्ही काय मेसेज द्याल सर?
आता पत्रकारिताचं शिक्षण देणारे पत्रकारितेच्या बाबतीत डिप्लोमा, डिग्री किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमसुद्धा आलेला आहे. BJMC सारखे आहे, जनसंवाद, मास्टर कम्युनिकेशन, मास्टर डिग्री आहे, सर्व आलेलं आहे. त्यामध्ये मास कम्युनिकेशनमध्ये खूप मोठं असं आपल्याला क्षेत्र आहे, आवाढव्य क्षेत्र आहे आणि या क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारे भरपूर आहे, परंतु ते शिक्षण घेणारे भरपूर असताना ते या क्षेत्रामध्ये येत नाही सहसा. ते नोकरीच्या ओघामध्ये पुणे, मुंबई इकडे जातात. परंतु या पत्रकारितेच्या माध्यमातून आपण समाजसेवा म्हणा, सामाजिक कार्य आपल्या हातून घडते. याकरता त्या लोकांनी जे करायला पाहिजे, जे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमानुसारच नाही तर प्रॅक्टिकलीसुद्धा आपल्याला नॉलेज असणं आवश्यक आहे. जोपर्यंत आपण प्रॅक्टिकली नॉलेज ठेवणार नाही, समाजातल्या घडामोडी घेणार नाही, तोपर्यंत आपल्याला पत्रकारिता नेमकी काय आहे हे कळणार नाही. आणि यासाठीच प्रत्येकानं आपल्या समाजामध्ये काय घडते, कुठे कुठं कोणावर अन्याय होऊन राहिला, कुठे काही शोध वार्ता असतात, यामध्ये बरेचसे आहे, शोध वार्ता आहे, क्राईम वार्ता आहे, असे वेगवेगळ्या घटकामधून येणाऱ्या व्यावसायिक वार्ता असतात.
यासाठी प्रत्येक याचे प्रत्येक प्रतिनिधी मोठमोठ्या वृत्तपत्रामध्ये नेमल्या जातात. नेमका तो त्याच टेबलवर काम करणार. क्राईमचा असला डेस्क, त्या क्राईम डेस्कला असले तर पूर्ण क्राईम काय होऊन राहिला आपल्या परिसरामध्ये, कुठे काय होऊन राहिलं, कुठल्या काय घटना आहे, या घटनावर तो अचूक लक्ष ठेवून त्या बातम्या शोधल्या जातात. आणि शोधवार्ता आहे की इतिहासात काय झालं, म्हणजे पूर्वीच्या काळात काय झालं, पूर्वीचे काही अवशेष मिळाले काय काय, कुठे जुन्या इमारती आहे, कुठे काही आहे, तर आपण हे शोधवार्तेमध्ये एखाद्या नवीन शोध लावला ती शोधवार्ता झाली. तर अशा या घडामोडीवर काम करत असताना आपण जेव्हा काम करतो तर बराचसा त्रास सहन करावा लागते. बरीचशी माहिती कलेक्ट करताना म्हणजे आपल्याला संकलित करताना खूप मोठ्या लोकांना म्हणजे सामोरे जावं लागते. सामोरे जाताना खरी माहिती देणारा व्यक्ती शोधणे, त्यातून माहिती मिळवणे हे एक तारेवरची कसरत असते. म्हणून नव्या पिढीतल्या जे आता शिक्षण घेऊन मुलं येतात तर यांनी पत्रकारिता करताना कार्यशाळा, वर्कशॉप असतात, जर्नलिझमचे वर्कशॉप असतात किंवा जर्नलिझममधले जे मोठमोठे संपादक आहेत, ज्या हुद्द्यावर ते संपादनाचं कार्य करतात, जे लेखक आहेत, यांच्याकडून शिकणं महत्त्वाचं आहे. तसंच भाषेचासुद्धा दर्जा कायम ठेवून पत्रकारिता झाली पाहिजे, नाही तर मग धचा मा व्हायला वेळ लागणार नाही. आपल्याला मराठी, इंग्रजी, हिंदी या बोलीभाषेचंसुद्धा नॉलेज म्हणजे असणं आवश्यक आहे. मराठीमध्ये ग्रॅमॅटिकल ही माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळं आपल्याला सर्वांगीण अभ्यास करता तरच आपल्याला प्रत्येक क्षेत्राची माहिती ठेवावी लागते. त्यामध्ये एकही क्षेत्र असं नाही की जे सुटलं नाही. पत्रकारिता असा एक विषय आहे की ज्यामध्ये सर्व विषय कव्हर होतात आणि त्या विषयाचं एकटा तो पत्रकार नॉलेज ठेवतो आणि त्यातली माहिती घेताना त्याला पुढल्याला काय विचारायचं आहे, पुढल्याला काय अपेक्षित आहे याचीसुद्धा जाणीव, म्हणजे आपल्याला फेस रिडिंग की बा येणारा माणूस आपण त्याची माहिती घेऊन राहिलो पण याच्या मनात काय चालू आहे आपल्याविषयी याची जाणीव असणं आवश्यक आहे. म्हणून येणाऱ्या युवकांनी पत्रकारिता हा चांगला सब्जेक्ट आहे. आपण समाजाला न्याय देऊ शकतो, आपण अन्याय अत्याचाराला वाचा फोडू शकतो, परंतु निर्भीड आणि निपक्षपाती पत्रकारिता असली तरच आपल्याला त्यामध्ये आपली प्रगती साध्य करता येते. यामुळं युवकांनी यामध्ये येताना मार्गदर्शक तत्त्वे आहे, मीडिया लॉ आहे, याचासुद्धा अभ्यास करणे. बरेचदा आपल्याला येणाऱ्या आपत्तीला तोंड द्यावं लागते. अशा वेळेस आपल्याला माध्यमांचे कायदे काय आहे, कसे असतात, कुठे काय करायचं, अधिकाऱ्यांसोबत आपण कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं वागायचं किंवा कशी माहिती घ्यायची याची नियमावली असते आणि त्या नियमावलीनुसारच आपण त्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो.
पत्रकारिता करत असताना एक पत्रकाराच्या हातून एक न्यायदानाचं प्रामाणिक काम होतात. कुठल्याही अन्यायाला वाचा फोडण्याचं प्रामाणिक काम हे पत्रकार करत असतात. फक्त तो पत्रकार निर्भीड आणि निष्पक्ष असणं फार महत्त्वाचं आहे. आज पत्रकार क्षेत्रामधील ज्यांचा दांडगा अनुभव आहे ते संजयजी खासबागे आपल्यासोबत होते. त्यांनी पत्रकार दिनासंदर्भात त्यांनी आज काही महत्त्वाचे नॉब्स, काही टिप्स सांगितले की नेमकी पत्रकारिता कशी असतात. आज पत्रकार दिन सोहळा साजरा होत आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पत्रकारांचा सन्मान होत आहेत. परंतु यासोबतच काही पत्रकार संदर्भातले काही महत्त्वाचे कायदे आहेत, पत्रकार संदर्भातलं काही ज्ञान आहे, हे सुद्धा फार वरिष्ठ मंडळीकडून जोपर्यंत आपण घेत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये कुठेतरी कमी राहतो. त्यामुळे पत्रकारांनी पत्रकारिता करत असताना वरिष्ठ मंडळीचं मार्गदर्शनसुद्धा लाभणं फार महत्त्वाचं आहे. आज सर्व चुडामणी न्यूज पोर्टलच्या सर्व प्रेक्षकांना पत्रकार दिनाच्या अनंतकोटी शुभेच्छा. धन्यवाद सर, आपण वेळ दिला त्याबद्दल. संजय भाऊ खासबाग यांचंसुद्धा आम्ही आभारी आहोत, कारण की त्यांच्या एक महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे ते विभाग अमरावती विभागाचे उपाध्यक्ष आहेत आणि आज ते दैनिक लोकमत या वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी आहेत. मात्रा कॅमेरा निकुबावनीचं प्रवीण सारखं चुडामणी न्यूज पोर्टल.